तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
Aditya, काय हे? किती उशीर?
सॉरी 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 सॉरी, खरंच सॉरी. मी जरा उशिरा उठलो त्यामुळे खरंच सॉरी.
काय रे, लग्न झाल्यावर विसरलास की काय?
अगं वेडी आहेस काय?
काय नाही ग, बायकोने कामाला लावलं असेल.
बायकोने मला कामाला लावणार? हा ए बे, मी तिला कामं सांगतो आणि ती माझं ऐक.
तुझी बायको तुझं सगळं ऐकते?
भाई, मी तिला उठ म्हटलं की ती उठते, बस म्हटलं की बसते. मी म्हणेन तीच पूर्व दिशा. सगळ्या गोष्टी माझ्यावर आजवर कधी आवाज चढून भांडली नाही, ती माझ्याशी बोलली सुद्धा नाही.
काय सांगतो?
अम्मा
कुठे आहे रे ती? तिला पण बोलव जरा.
हो, खोकला सुरू झाला, खोकला. हा, वातावरण बिघडलं रे, सगळीकडचंच वातावरण बिघडलंय. त्यामुळे ती ना माझ्यासाठी औषधं घ्यायला गेली आहे खाली. तिला सहन होत नाही मी अशा अवस्थेत, त्यामुळे ती खाली गेली आता.
काय रे, घाबरलायस की काय?
मी कशाला घाबरू? <laughs> मी नसतो घाबरत तिला, ती घाबरत असते मला. मी जरा जरी काय बोललो ना की लगेच घाबरते, अशी थरथर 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 कापायला लागते. आत्ता जर घरात असते ना आणि म्हटलं असतं ना की लगेच खांदा चेपलं असतं, की लगेच डोकं चेपलं असतं. अरे अहो ऐकलं काय, असे बोलत नाही ती माझ्याशी.
तुला किती वेळा सांगितलंय तुझ्या वस्तू जागेवर ठेवत जा.
ही तर माझी चड्डी आहे ना? हा,
तू तुझ्या वस्तू जागेवर कधी ठेवणार आहेस?
मी जागेवरच ठेवली होती, अशी छान कपाटात घडी घालून ठेवली होती मी अशी.
कपाटात ठेवली होती?
हा
ठेवली होती ना कपाटात, पण लॉकर मध्ये होती ती.
माझी अंडरवेअर एवढी किमती झाली की लॉकरमध्ये गेली. नाही म्हणजे असं मी घडी घालून वर कपाटात ठेवली असेल, ती चुकून अशी खाली पडून लॉकरमध्ये गेली असेल.
चुकून कशी जाईल रे लॉकर मध्ये अंडरवेअर? गेल्या कित्येक दिवसापासून हजार वेळा तुला सांगितलंय तुझ्या वस्तू जागेवर ठेवत जा.
आदित्य, ऐकतोय रे आम्ही.
प्लीज व्हिडिओ कॉल झाली प्लीज. <laughs> शाळेतली छान स्क्रिप्ट मस्ती करतेस ना तू. अगं मुलांबरोबरच्या स्क्रिप्ट माझ्याबरोबर नको करत जाऊ, आपण वेगळी रिहर्सल करू. हे मित्र आहेत माझे व्हिडिओ कॉलवर. एकच मिनिट. <laughs> आम्ही मस्करी करत असतो, अशी मस्करी, खूप मस्करी करतो आम्ही. त्यामध्ये
आदित्य, हा काय पसारा घालून ठेवलायस तू? हे काय आहे?
फिल्म आहे, फिल्म, हॉरर कॉमेडी, जाम भारी ये, बस बघूया.
हे काय आहे?
काय हे कधी झालं?
मलाच विचारशील कधी झालं? आदित्य, हे बेडरूम आहे ना आपली?
हा, म्हणजे मी जेव्हा बिल्डरकडे गेलो होतो तेव्हा त्याने मला ही बेडरूम, बाहेरचा हॉल, मधला किचन असंच सांगितलं होतं.
मी मस्करी करत नाहीये.
मी पण.
जनरली लोकांच्या उशाशी काय असतं?
मोबाईल, चार्जर, लॅपटॉप, चष्मा.
अरे मग हे काय आहे? ताट, वाट्या, रॅपर्स खाऊन तिकडेच अर्धवट टाकलंय पाण्यात.
ते मी हॉरर फिल्म बघत होतो ना, त्या जी स्त्री आहे ना, स्त्री ती त्या पुरुषाला घाबरवते आणि तो पुरुष जाम घाबरतो. सो मीही घाबरण्याच्या नादात त्या स्त्रीला घाबरण्याच्या नादात मी असं ते सगळं चुकून ठेवलं.
आदित्य, हा बेड आहे ना रे आपला?
<laughs> इंटिरियरवाल्याने मला हा बेड, हा वॉर्ड्रॉप, ती खिडकी, तो एसी, हे घड्याळ, ती बटणं ना,
त्यासोबत चादर दिली होती ना?
तुला चादर हवी आहे त्याच्यासाठी ते एवढं केलं. चादर, शिट शिट, चादर चोरीला गेले. मुंबईत चादर चोर वाढलेत. ती लोक सरकार थांबवत आहेत, पण मी पोलिसांना फोन करणारच.
Hello, police station.
Aditya.
हा बोलतोय.
आदित्य, मी बोलतेय.
अरे मी पण आदित्य बोलतोय, बोला ना.
चादर चोरीला गेली नाहीये.
अच्छा,
सकाळी झोपेत तू किचन मध्ये गेला होतास चादर घेऊन आणि तिथेच टाकलीये.
मी काय म्हणलो, आपण एक काम करू, आपण आहे ना बेडरूम किचनमध्ये शिफ्ट करूया आणि किचन बेडरूममध्ये शिफ्ट करूया. म्हणजे काय, इथलं ताट इथले चमचे इथेच राहतील आणि इथली चादर तिथे होती ते तिथेच राहील. काय बोलते?
मी मस्करी करत नाही.
मी पण.
हे काय आहे?
का तू सारखं सारखं टीचर सारखं विचारते हे काय ते काय हे काय? वॉर्डरोब आहे आपलं, ज्यातले 4 कप्पे तुझा आणि एकच कप्पा माझा आहे.
एकच कप्पा आहे ना तुझा? एकच कप्पा आहे ना रे तुझा, तोही तुला सांभाळता येत नाहीये.
नाही म्हणजे एकच कप्पा आहे, मी लावणारच होतो कप्पा नीट जागेवर. आजचा दिवस ऍडजस्ट कर प्लीज मला.
किती ऍडजस्ट करू आदित्य? सकाळी चमचा काढायला गेले तर तिकडे तुझा टूथब्रश आला. टॉयलेटमध्ये इयरफोन्स असतात तुझे. अशक्य आहेस यार तू.
ओ स्त्री कल ना. Good morning. ठीक आहे, आज काय दिवाळी पहाट आहे काय एवढी तयार झालीस?
It's evening Aditya. तू खरंच विसरलायस?
आता काय,
तुला काहीच कसं आठवत नाही?
एक सेकंड, काय झालं आता?
काय झालं? तुला काहीच कसं आठवत नाही? आपण प्लॅन केला होता आज आपण मरीन लाईन्सला जाणार होतो, तू मला सनसेट दाखवणार होतास.
असं कसं विसरेन? आहे ना माझ्या लक्षात. अगं आता झोपल्या झोपल्या लगेच उठलोय मी त्यासाठीच.
लगेच संध्याकाळचे 6 वाजले.
हा अलार्म ना वेळेला बंद पडतो.
काही बंद नाही हा. दुपारी 2:30 वाजल्यापासून 100 वेळा वाजलाय तो. तुला थोडीशी सुद्धा कर्टसी नाहीये का? लग्नानंतर पहिल्यांदा आपण दोघं बाहेर जाणार होतो. हनीमून नाही, निदान हे तरी.
जायला हवंच. एक काम करतो, असं पटकन उठतो, चटकन तयार होतो. सूर्यदेवा थांब रे, बायको मारेल माझी.
काही गरज नाहीये त्याची, आत्ता निघायची काहीच गरज नाहीये. मला कळतंय मी किती इम्पॉर्टंट आहे तुझ्या आयुष्यात.
ऐक ना, थोडी झोप लागली मला, म्हणजे खरं तर सवय नाही आहे या गोष्टीची मला. प्लीज जरा समजून घे ना.
रोज रोज कसं समजून घ्यायचं रे? लग्नानंतर पहिल्यांदा आपण दोघंच कुठेतरी फिरायला जाणार होतो, तुला तेही झेपलं नाहीये, तेही जमलं नाहीये तुला.
मी काय म्हणतो, आपण थोडं लेट जाऊया. अरे तसंही लोक सनसेट नेहमीच बघतात, आपण जरा वेगळं करूया, आपण मूनराईज बघूया. काय म्हणते? नाईस आयडिया ना? प्लीज समजून घे ना म्हणा.
दरवेळी दुसऱ्यांनीच का समजून घ्यायचं? तू का नाही समजून घेऊ शकत?
असं का म्हणतेस तू? मी पण घेतो ना समजून. आत्ता नाही लक्षात राहिलं माझ्या, बस.
काय समजून घेतोस तू? गेल्या काही दिवसात हजार वेळा सांगितलंय मी तुला की तुझ्या गोष्टी नीट ठेवत जा, त्याही नाही जमल्यात तुला. आपलं लग्न झालंय, आपल्यासोबत कोणतरी आहे हे तरी तुझ्या लक्षात आहे? मला बाहेर घेऊन जायला तुझ्याकडे वेळ नाहीये, पण मित्रांच्या बर्थडे पार्टीला लेट नाईटला जायला तुझ्याकडे वेळ आहे. तेव्हा नाही तू झोपत रे दुपारभर.
ऐक ना, परवा तो UKला चाललाय म्हणून आम्ही सगळ्यांनी बर्थडे सेलिब्रेट केला त्याचा. आता रोज कुठे भेटणार आहे तो मला?
रोज रोज तो थोडी असणार आहे, बायको रोजचीच आहे ना, ती करेल ऍडजस्ट, तिची काहीच व्हॅल्यू नाहीये.
ऐक ना, तू तर खरंच अति करतेस.
मी ती करते. आजवर एका शब्दाने तरी बोलले मी तुला? नेहमी तू तुझंच खरं करतोस, तुझ्या गोष्टी महत्वाच्या असतात, माझं काहीच नाही. रोज चुकलो, विसरलो, राहिलं, जागच नाही आली, नुसते एक्सक्यूज आहे, सप्लाय शून्य.
ब्लॅक कॉफी बनवली मी, यात शुगर नाही आहे. मला माहिती आहे तू डाएट करतेस. प्लीज शांत हो ना. हे बघ, मी थोडा चुकलोय, थोडा नाही जरा जास्तच चुकलोय, पण मी खरंच Adjustment करण्याचा प्रयत्न करतोय. अगं मला माहिती आहे तुम्ही मुली जरा जास्तच Adjustment करता. स्वतःचं घर सोडून दुसऱ्याच्या घरी येणं ही खरंच खूप मोठी Adjustment आहे आणि मी त्याचा रिस्पेक्ट करतो. पण याचा अर्थ असा नाही की फक्त तुम्ही मुलीच ॲडजस्ट करता. आम्ही मुलं सुद्धा करतो, फक्त फक्त आम्ही कधी सांगत नाही. मगाशी म्हणालीस ना की माझं कपाट नीट नसतं, वस्तू जागेवर ठेवत नाही मी, कसाही वागतो, मॅनर्स नाही आहेत, पाय वर करून झोपतो काय. करेक्ट आहे तुझं. नाही म्हणजे माझंच चुकतंय. पण या घरात मी एकटा वावरलेलो आहे, कोणीच शिस्त नाही लावली मला. बॅचलर मुलाकडनं अजून काही शिस्तीची अपेक्षा असणार? हा, पण मला माहिती आहे आता माझ्या आयुष्यात एक छान गोड गोंडस टीचर आली आहे जी मला शिस्त लावेल. मला काय त्या वस्तूंना सुद्धा शिस्त लावेल आणि ती वस्तू सुद्धा अशी स्वतःहून जागेवर जाऊन बसेल, हो की नाही? पण प्लीज माझ्या जागी कोणा दुसऱ्याला इमॅजिन सुद्धा करू नकोस. कसं आहे ना, नात्यात रिप्लेसमेंट हा ऑप्शनच नसतो, थोडी Adjustment हाच असतो. त्यामुळे नात्यात Adjustment करण्यापेक्षा आपण आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये Adjustment करूया. गरमागरम छान ब्लॅक कॉफी. Thank you.
Aditya, तुझ्या एका कानातले इयरफोन्स कुठे आहेत? आदित्य, तू पुन्हा ओट्यावर इयरफोन्स ठेवलेस. तू पुन्हा वस्तू इकडे तिकडे ठेवल्यास.
आहेत आहेत आहेत, मला माहिती आहे.
नाही यार आदित्य.
मॅटर नको, लफडी नको.
Adjustment, wow.
तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मॅटर लफडी करा, Adjustment करा. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे लगेच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही अशा Adjustment नक्की केल्या असणार त्या सुद्धा कमेंट करा, म्हणजे पुढच्या एपिसोडमध्ये कदाचित तुमचा प्रसंग आम्ही घेतला तर.
हा खरे,
त्यामुळे thodesefilmy आम्ही आहोतच एपिसोडच्या माध्यमातनं, मेकिंगच्या माध्यमातनं, रिअल आयुष्यातनं तुम्ही सुद्धा thodesefilmy आहात. तर प्लीज आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा, कारण सिल्वर बटन लगेच आलं पाहिजे.
ऍक्च्युली ठरलं होतं की हे बोलणार आहेत, मग आता बोला काहीतरी.
ठीक आहे ना, असं आहे
ठीक आहे ना.
बोला बोला.
आपले काय ते काय
काय नाही बोलायला.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हा परत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा हा हा
तुम्ही लाईक, कमेंट,
अरे असं ते हे चांगलं वाटतंय.
हा
हे शेअर नाही बोलत आहे कोण.
Subscribe हे आपने को आता नहीं है रे भाई. पर तरीही तुम्ही सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब सगळं काय करा आणि
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब
हा.
कमेंट मध्ये तुम्ही आम्हाला सांगा की हा एपिसोड कसा वाटलाय तुम्हाला.
कसा वाटला?
आता एवढी Adjustment केलीच आहे तर लवकरच घेऊन येतो तिसरा एपिसोड. तोपर्यंत काही नाहीये, बाय.
Bye bye.
उठा, चला, झालं.
हे ठेवणार आहे मी.
हे मस्त वाटते.
हा.
Tu ani Mi.